उभा करण्यापेक्षा पाडण्यासुद्धा खूप मोठा आहे मी सद्याशिवायच्या अंबोल बाजूला बाजून मराठा आणि कुंडी एकाच्या कायद्या बाबती बाजून याला समाजानं सहकार्य आपल्या लक्षात एक जे असली पाहिजे मुलात डोळ्यासो आणि आरक्षण डोळ्यासो मराठा समाजाने यावेळेस पाठीनं काम करायचं आणि मराठा समाजाला सेवा करायला मराठा समाज बरोबर करतो उमेदवार तुमच्या स्वागताला आहेत सत्तर

भाजप काय येतोय एखाद्या मग शिवसेनेचा येतो राष्ट्रवादीचा येतो काँग्रेसचा येतोय महाविकास आघाडीचा येतोय मी रस्त्याने चालत असताना येणार हा पाहुणा मग तो कोणी मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणे ते सत्तर आले म्हणजे पाठिंबा तिला असं होत नाही आणि होणार नाही अरे पण दादा फायदा मला ना राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाही तुम्ही घेऊन द्यायला मला घेऊन द्यायचे मीच घेऊन देत नाही समजलंच नाही कोणाच आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो म्हणजे विशेष कट पासष्ट वर्षात त्यांनी सुद्धा त्यांनी दिला आम्हाला आणि हे पंधरा वर्ष हे का खबर आणले आमचं आता त्यांनी होतं ते सोळा टक्के घातलं पहिले त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखे दोघं पण म्हणजे दोघांनी आमच्या वाटवं केले पण आता पर्याय नाहीये आम्ही दिलेला त्यामुळे समाज बरोबर ठेवी कोणाला पाडायचा कोणाला निवडून आला इतिहासा महाराष्ट्रात घेण्याची कधी गरज नाही पडली दुसरी गोष्ट ते त्यांचं चिन्ह सोडू माझ्या तोंडात तोंडातला आलं त्यानंतर असू दे त्यांचं चिन्ह सोडू ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आला त्यांच्यावर पहिल्यांदा वेळ आली की त्यांचं चिन्ह सोडून त्यांना दुसऱ्या चिन्हाचे प्रचार जायची वेळ आली त्याचबरोबर मोदी साहेबांना आणखीन एक यांच्या बघायची बोगायची वेळ आली म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळे मोदी साहेबांमुळे एवढी भीती बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात देऊन महाराष्ट्रात पाच टप्प्यात टाकले आणि पाच टप्प्यात त्यांना ता। मोदी साहेबाला चालायचे सा। एवढे हाल मोदी साहेबाचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले मी म्हणलो होतो मार्गाला खेळू नका मी म्हणलो होतो मार्गाला खेळू नका ती चूक त्यांच्या स्थानिक नेते करते आता माझा गोरगरीब मराठी जे लेकर आहे आरक्षण मागते माझे माय बाप त्यांना वाटत माझं लेखक कलेक्टर व्हावं डॉक्टर व्हावं आय पी व्हावं ते मायबाप माझं आरक्षण मागतो त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचे किंवा गुन्हे दाखल केले काही नसताना एमपीडी सारखे गुन्हे महिलांवरती गुन्हे सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यावर गुन्हे आरक्षण असून दिलं नाही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदी साहेबांनी होते गोवा दिल्ली राजस्थान माझ्या जनतेच आहे मोदीजींनी सगळे कसं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल एस सी एसटी आरक्षण असेल हे सगळे आरक्षण काढून अल्पसंख्याकांना देण्यात काँग्रेसचं गाठ आपण आरक्षणाचा अभ्यास करतोय असं वाटलं कुठेतरी नाही असल्यामुळे मी मी काय काय बोलणार कारण पण आमचा मात्र काडी लावली ती दोघांनी आमची चांगली काडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे यांच्यात इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या मराठा देशामुळे मोदी साहेब अशी की मोदी महाराष्ट्र पडता येणार येतच मराठा जिंकल्याला मी खरं सांगतोय मराठ्यांची एकजूट इथं जिंकली निर्माण झाले मताची भीती वाढली पाहिजे मराठ्यांना माझी भीती असा पारा पाण्याला पाहिजे काँग्रेसचे आमदार होते केली हे बघा बलिदान तर आमच्या आरक्षणासाठी गेले मी ठीक आहे पुढच्या राजकीय मला माहित नाही परंतु आमच्या समाजासाठी बलिदान गेले हे सत्य आणि सगळे बलिदान साडेतीनशे चारशे पोरांचे पण झाले मी वायात माझं फक्त आपल्या माध्यमातून एवढंच मोदी साहेबांना सांगितलं

माझा राजकारण मार्ग नाही मला राजकारण करायचं नाही पण सगळे स्वरित अंबलबाज देऊन या मराठा आणि कुंडी येतात हे पाहिजे तर पाठी जातात तर नाही केला शहाजी चार दोन चार खेळ आम्ही येत आणि मैदानात मी स्वतः असणार राजकारणात मी पण मी देणार समाज बनवणार आहे त्यात मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे दलित समाज आहे बारा बरोबर आहेत लिंगायत समाज आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आणि एवढे बी आलो यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून आता त्यांची भजी झाली मी काय करू माझ सोलापूर नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं की ही निवडणूक मी याच्यात नाहीये ती समाजाच्या खांद्यावरती आहे तुमच्या लेत्रा डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा जो सगळ्या सोयी जांभोरबाजाव बाजून मराठा आणि कुंडी यात बाजून असेल त्याला सहकार्य करा पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस असं पाडा त्याच्या पाच पिढ्यातील पुरसा कधीच उभा उभारण्यात राहिला पाहिजे मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे याच्यात नाहीच दिलं आणि कधीच म्हणलो नाही याला मदत करा त्याला करा पंचायत पक्षाला करा अपक्ष सुद्धा आम्ही दिला नाही आता पाठिंबा पण कोणाला पण जर दिला नाही तर मात्र विधानसभेला आम्ही माहिती नाही मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत काही काँग्रेसमध्ये आहेत त्यांना काय सांगाल तिथे कीड लागले ना आम्हाला गोरगरीबाला आम्हाला गोरगरीब आता आमच्या कडल्यानं त्यांच्यामुळे लागलेली जी ना तिला दुकाने उघडे पडायला लागले जातात ही लोकसभा आमच्यासाठी असे मांडली आम्हाला नेमके दिसले जी कोण कौन नेमका जातीचा आहे का पक्षाचा जो या दीड महिन्यात कुंकर पळालाय जातीच्या जा बैठकाला पळाला का जातीच्या काम करायला पळाला का नेत्याच्या पॉकेट येऊन पळाला जो जातीला बाप मानतो नेत्यालाच बाप मानतो हे उघडे पडले हे आमच्यासाठी विधानसभेला चांगलं झालेलं आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश दिलेला आहे समाजाला कळतं कोणाला पाडायचं कोणाला मानचं माझ्या नाही दिसून मी हटत नाही पण भाजपाच्या मराठ्यांचा ध्वे केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष देऊन मराठीचा द्वेष सोडून द्या म्हणा पुढच्या काळात स्वतः मैदानायच ना मी नाही मी नाहीच माझी स्पष्ट भूमिका मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो मी अंधारकडून कार्या नाही करत याला मतदान करा त्याला काय कोणालाही करा ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा पण लीगर डोळ्यासमोर ठेवा ना आरक्षण डोळ्यासमोर ठेवा मताची ताकद दाखवा पाडण्यात खूप मोठा विजय धन्यवाद माझा